एका वृद्धाश्रमातल्या एका आईची कथा आहे. ही आई ना आयुष्यभर फक्त नि फक्त एकच करत राहिली, फक्त लेकरांसाठी कष्ट करत राहिली, पण परिणाम लेकरांना या कष्टाची जाणीव नाही. शेवटी वृद्धाश्रमात तिला पाठवण्यात आलं. एका अधिकाऱ्यानं त्या आईला विचारलं, आई आता तुझी घटका आयुष्य संपायची वेळ आली ना ग, आयुष्य या आश्रमातच अनेक वर्ष घालवलीत ग तू, आता तरी तुझ्या लेकराचं येणं होणं गरजेचं आहे की नाही, काहीतरी अपेक्षा असेल की नाही. या आईनं सांगितलं, आयुष्य लेकरासाठी वेचलं, कष्ट केलं, पण एक सांगू दादा, या लेकरासाठी आयुष्यभर कष्ट केलं ना त्या लेकराला जाण नाही रे. पण आज एकच अपेक्षा, आज शेवटच्या घटका मोजते, पण एकच अपेक्षा, या शेवटच्या क्षणाला का होईना पण माझ्या लेकरांना त्याचं तोंड फक्त मला दाखवावं, बस, बाकी काही नको. या आईनं त्या अधिकाऱ्याला सांगितलं, माझ्या लेकराला सांगा म्हणे. मोठा अधिकारी होता तो. या अधिकाऱ्यानं त्या मुलाला पत्र पाठवलं आणि त्या मुलाला पत्र पाठवल्यानंतर सांगितलं, एकदा आईची भेट घेऊन जा, शेवटच्या घटका मोजते माय. या अधिकाऱ्यानं पत्र पाठवल्यानंतर या मुलाचा पत्राला काहीच रिस्पॉन्स नाही, काहीच सांगणं नाही. आई मात्र वाटेकडे डोळे लावून होते. एक दिवस अचानक पत्र आलं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की आई, माझ्याच्यानं तुला भेटण्यासाठी येणं होणार नाही, जरी आता कदाचित तू जरी तुझा देह ठेवला तरी तुझ्या या देहासाठी या आश्रमाला काही पैसे दान करतोय आणि तुझा जो अंत्यसंस्काराचा काही विधी असेल ना, अंत्यसंस्काराचा विधी आटपून घे. या आईला लिहिता वाचता येत नव्हतं माईबाप. पत्र आलं, अधिकाऱ्यानं पाहिलं आणि जसं त्या अधिकाऱ्यानं पत्र पाहिलं तसं या अधिकाऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या आईनं स्वतःच्या लेकराला मोठा पदाधिकारी करून ठेवलं, आज त्याच लेकरानं स्वतःच्या आईला सांभाळण्यासाठी, सांभाळणं जाऊ त्या नाही सांभाळलं, पण शेवटच्या क्षणाला तिची एकच अपेक्षा होती की फक्त लेकरांना एकदा मुख दाखवून जावं. पण शेवटची हीही तिची इच्छा जर पूर्ण होत नसेल तर त्या आईनं स्वतःच्या हाडाची काड, रक्ताचं पाणी जिनं धारा दुधाच्या पाजल्यानं त्या आईला काय उपयोग आहे त्या आईनं त्या लेकराला जन्म देऊन. रडत होता हा अधिकारी. या अधिकाऱ्याच्या डोळ्यातले अश्रू बरंच काही सांगून जात होते. आईनं पाहिलं आणि जसं का आईनं पाहिलं ना त्या अधिकाऱ्याच्या डोळ्यातले अश्रू, आईनं विचारलं, साहेब काय लिहिलंय त्याच्यात? त्या अधिकाऱ्यानं सांगितलं, आई तुमच्या लेकराला म्हणे भेटायला वेळच नाही तुम्हाला, फार व्यस्त आहे तुमचा मुलगा. म्हणे मला माहित आहे राजा, मला माहित आहे माझं लेकरू व्यस्त आहे, पण शेवटच्या क्षणाला का होईना पण मला भेटायला येईल ना. या अधिकाऱ्यानं खरं सांगायचं टाळलं. आईची आशा होती मनामध्ये. शेवटपर्यंत या अधिकाऱ्याने एकच सांगितलं, तुमचा मुलगा ना येणार आहे. एकच शब्द सांगितला, तुमचा मुलगा तुम्हाला भेटायला येणार आहे. ज्या आईचा एका क्षणात प्राण जात होता ना, त्या आईनं तब्बल 8 दिवस त्या लेकराची वाट, डोळ्यात प्राण आले होते तरीही वाट पाहत होती.
आठव्या दिवशी अधिकाऱ्यानं त्या गाडी पाठवली आणि गाडी पाठवल्यानंतर त्या गाडीतून तिला अपेक्षा होती, आता माझं लेकरू येईल. डोळ्यात आणलेले प्राण पाहिलं, पण गाडीतून आपला मुलगा न उतरता त्या अधिकाऱ्याचा हाताखालचा जो शिपाई होता ना, तो शिपाई उतरला आणि त्या शिपायानं जी रक्कम त्या पत्रात नमूद केली होती ते 50,000 रुपये घेऊन त्या अधिकाऱ्याच्या हातात ठेवले. आणि जसा हा प्रसंग या मायनं पाहिला, या आईनं सगळं ओळखलं. ज्या लेकराला आयुष्यभर फक्त जपलं, नवरा गेल्यानंतरही ज्याच्यासाठी आयुष्य वेचलं, त्या लेकरानं मात्र आपल्या या उपकाराचं काय मोल, काय परत करावं. ज्या क्षणाला ती वाट पाहत होते, जसा हा शिपाई पाहिला, हातातील बंडल पाहिला, तत्क्षणी आईनं प्राण सोडला. बघा, आयुष्यभर फक्त या लेकरासाठी अतोनात कष्ट केले, दिवस रात्र पाहिलं नाही. पण या आईची शेवटचा अंत जर असा होत असेल तर मला सांगा, आपण मुलगा होऊन तरी आपल्या आयुष्याचा काय उपयोग आहे? म्हणून महाराज म्हणतात, बाबा रे आलात ना या नरदेहाला, ऋणातून उतराई होत चला.